माझं नाव दिनेश पाटील आणि आमचे मित्र विक्रम तावटे. हे आम्ही वेंगुर्लेला आम्ही बऱ्याच वेळेला येतो आणि हे जे काही एक्झिबिशन आहे तर ते आमच्या मित्राने त्याचं डिझाईन आणि हे सगळं डेव्हलपमेंट सगळं त्यांनीच केलेलं आहे.
हे सगळं
एका ठिकाणी एवढं काही बघायला मिळतं आहे आणि हे बघितल्यानंतर जर vengurla बघितलं तर आणि खूप मजा आहे, कारण इथे आपल्याला सगळं बघायला मिळतं वेंगुर्ल्यात काय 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 काय.
बरोबर.
आणि त्यानंतर जर आपण vengurla फिरलो तर वेंगुर्ल्याची संस्कृती, वेंगुर्ल्याचं सौंदर्य, निसर्ग.
आपले कविवर्य आहेत, इथलेच आहेत ना?
हां, कविवर्य पण इथले आहे.
नमस्कार मित्रांनो, कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर मी तुमचं स्वागत करते. मित्रांनो, सकाळी सकाळी केले पूजा आणि आज जायचं होतं मग वेंगुर्ल्यात. तर मी वेंगुर्ल्यात जायच्या वेळी सकाळी सकाळी केलं पूजा आणि मग निघाले मी तिकडनं. तर थेट गेले मी वेंगुर्ल्यात आणि वेंगुर्ल्यात गेल्यानंतर डेपोच्या बाजूकच असलेला मानसेश्वर देवस्थान. जत्रेक काही यंदा येऊक भेटक नाही, पण इकडे मावशीच्या इकडे इल्लले त्यावेळी इलय आणि छान असं आपलं दर्शन घेऊया मानसेश्वराचा. चला तर मित्रांनो, हे मानसेश्वर देवस्थान अगदी आमच्या मावशीच्या गावातला आणि vengurla शहरामधला. आणि इथे तुमका झेंडा पताका दिसतात ना, हे ज्यावेळी नवसपूर्ती होता ना त्यावेळी इथे आणून रोवले जातात किंवा नवस बोलले जातात. तर आपल्या या मानसेश्वराचा देवस्थान असा अगदी जवळच असा, डेपोपासून अगदी जवळ असलेला या मानसेश्वर देवस्थान. तर चला आम्ही पुढे जाऊया. तर मित्रांनो, छान असा दर्शन घेतला मानसेश्वराचा आणि नंतर मग मी कलादालन असा इकडे वेंगुर्ल्यामध्ये, ते इकडे इल्लेलं आहे सर. तर इथे तुम्ही बघतात ना, छान असो देखावे म्हणजे प्रत्येक म्हणजे आपल्या सिंधुदुर्गात जेवढी मंदिरं असत ना त्यांचे देखावा केलेले असा आणि त्यांची माहिती लिहिलेली असा इकडे. तर छान छान असा आपले देखावे सादर केलेले असत आणि कलादालन म्हणून असा इकडे vengurla शहरामध्ये छान असा आपल्या तर कोकणातला कलादालन म्हणून असा. आणि ते अनेक व्हिडिओ मी बघितलाय, तर म्हटलं जाऊया, आमका जवळ असून जाऊक भेटणार नाही, पण म्हटलं जाऊया. तर मी इल्लेलं आहे. तर इथे बघितल्यात नाही पूर्ण ना प्रत्येक वस्तूची माहिती तिथे काय कसा काय असा आणि पूर्ण सुंदर सिंधुदुर्ग जिल्ह्यात आपली जेवढी म्हणजे या पट्ट्यात आमच्या मंदिरं असत ना त्या मंदिरांचा इकडे म्हणजे आकृती म्हणजे प्रतिकृती बनवलेली असा. म्हणजे हे आता बघितलं तरी जैतीर देव असा, हो, हे गणपती असा इथे रेडी गणपतीचा इकडे देखाव सादर केलेला असा. इथे स्वामी समर्थांचो मठ असा आणि छान अशी इकडे वॉलपेपर लावलेला, मस्त चित्र काढलेलं असा गणपतीचा, छान वाटलं मग आता. आणि इथे बघितलं ना तर तुम्ही या पेटारो दिसता दशावतारांचो सो देखावे असे केलेले असतात. आणि इथे तरंग देवता काठी दिसता तुमका. तर आणि वरती माहिती कसं काय आणि काय आता आपल्या गावराटी म्हणतो ना आपण, त्या गावराटीची माहिती अशी दिलेली असं मंदिरांची प्रत्येक हनुमंताचं मंदिर असा आपल्या बाजारपेठेत वेंगुर्ल्यात असला. आता त्यांचा इतिहास काय असा, काय मंदिर आणि कसं काय, तर त्याची सगळी माहिती दिलेली असा आणि प्रतिकृती ठेवलेली असा. आता ही ह्या बघ गेल्या तर मानसेश्वराचं मंदिर असा, मानसेश्वर आता गेलेलो ना तिकडे. तर मंदिरं अशी ठेवलेली असतात तर vengurla पट्ट्यात म्हणजे त्यासाठी जेवढी मंदिरं असतात ना, रेडी वेतोबाचा मंदिर असा, वेतोबाचो पण देखाव असा आणि प्रत्येक म्हणजे लाईट हाऊस वगैरे सगळं असं दिलेलं असं तिकडे. या मानसेश्वराचं मंदिर. आणि इथे काय काय असं तर हॉटेल वगैरे म्हणजे आजूबाजूक असत ना जेवढी मंदिरा.
तर मित्रांनो, पूर्ण हे देखाव केलो ना त्यांच्यानी, त्यांचे मित्र म्हाका तेवढ्यात योगायोगान भेटले. तर त्यांच्या मित्रांनी म्हाका ही सगळी माहिती सांगितली म्हणजे कसा काय असं. तर आता आम्ही ऐकूया ते काका काय सांगतात ते.
माझं नाव दिनेश पाटील आणि आमचे मित्र विक्रम तावटे.
विक्रम तावटे.
हे आम्ही वेंगुर्लेला आम्ही बऱ्याच वेळेला येतो आणि हे जे काही एक्झिबिशन आहे तर ते आमच्या मित्राने त्याचं डिझाईन आणि हे सगळं डेव्हलपमेंट सगळं सगळं त्यांनीच केलेलं आहे.
हे सगळं.
आमचे ते स्कूल ऑफ आर्ट चे विद्यार्थीच आम्ही एकत्र होतो. पण ही
के जे स्कूल ऑफ आर्टला.
अच्छा.
एक वेंगुर्ल्याचं ते प्रतिकृती एका ठिकाणी बघायला मिळतं, ही म्हणजे एक चांगली गोष्ट आहे.
बरोबर.
म्हणजे तुम्हाला प्रत्येक ठिकाणी जाण्याची काही गरज नाही लागत.
बरोबर. यापूर्वी सुद्धा मी आलो होतो आणि परत मला व्हिजिट द्यायची परत वाटलं म्हणून परत आलो की खरोखर एका ठिकाणी एवढं काही बघायला मिळत आहे आणि हे बघितल्यानंतर जर vengurla बघितलं तर आणि खूप मजा आहे, कारण इथे
तुम्ही एकाच ठिकाणी.
बरोबर.
आपल्याला सगळं बघायला मिळतं वेंगुर्ल्यात काय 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 आहे. आणि त्यानंतर जर आपण vengurla फिरलं तर वेंगुर्ल्याची संस्कृती, वेंगुर्ल्याचं सौंदर्य, निसर्ग.
आपले कविवर्य आहेत, इथलेच आहेत ना?
हां, कविवर्य पण इथले आहेत, बरोबर. सुनील गावस्कर इथले आहेत.
हां.
खूप मोठमोठ्या व्यक्तीकडे या मातीमध्ये जन्म झालेला आहे त्यांचा.
<chuckles> तर काका, तुम्ही इथे म्हणजे फिरायला म्हणून आलात की पण?
हां, आम्ही फिरायला आलो. आमच्या मित्राचा एक रिसोर्ट आहे
अच्छा.
बांबू म्हणून, बांबू होमस्टे.
बांबू, हां. हां, इथे मालवणला का ते?
नाही, ते वेंगुर्ल्याला उभा दांडा जे आहे सागरेश्वर बीचच्या जवळ आहे, तर तिकडे आम्ही उतरलेलो आहे.
वेंग. अच्छा.
त्यांच्याकडे आम्ही नेहमी येतो. ते स्वतः आर्टिस्ट आहेत विजय तेंडुलकर आणि अतिशय अप्रतिम त्यांचं खाणं राहणं वगैरे खूप निसर्गरम्य आहे.
बरोबर. नियोजन आहे.
आम्हाला खूप इकडे आनंद होतो वेंगुर्ल्यामध्ये, आम्ही जेव्हा जेव्हा येतो तेव्हा.
तर कसं वाटलं काका इथे येऊन आणि आणि कसं?
नाही, खूपच छान आहे. हे तर आम्हाला आमच्या आवडीचं ठिकाण आहे एक्झिबिशन तो, आणि वेंगुर्ल्याला आम्ही वरचेवर येतो, त्यामुळे vengurla म्हणजे खूपच आम्हाला आवडीचं ठिकाण आमचं नेहमीच आहे.
बरोबर. बरोबर सर. म्हणजे तुम्ही वर्षातनं एकदा येताच येता.
वर्षातून एक दोन वेळा तर आम्ही नक्की येतो.
येताच. Thank you काका.
तर आणि तुमच्या चॅनलला खूप खूप शुभेच्छा.
अच्छा.
असंच तुम्ही निसर्ग आणि सब लोकांना पर्यटन दाखवत राहा आणि तुम्हाला भरपूर भरपूर शुभेच्छा.
हो sir.
धन्यवाद.
Thank you sir, thank you sir.
धन्यवाद, धन्यवाद. Thank you, thank you.
Thank you, thank you sir.
तर मित्रांनो, तिकडनं मग निघालोय मी मावशीच्या इथे. आमच्या इथे एक छान असा गणपती रायाचं मंदिर असा. मागी गणपती इकडे मोठो सण उत्सव साजरो होता. तर छान असा आपल्या तळ कोकणातला आपल्या छान असा गणपतीचं मंदिर. आतमध्ये ना छान अशी मूर्ती असा गणपती रायाची, आपण दर्शन घेऊया आणि पुढच्या ठिकाणी जाऊया. तर चला मित्रांनो, दर्शन घेऊया.
तर नंतर मित्रांनो मी इकडनं गणपतीकडनं निघालो आहे. तर या मावशीच्या इथला आमच्या गणपती मंदिर असा अगदी जवळच असा डेपोपासून. तर मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतोय. कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. चला नंतर पुढे येईल मित्रांनो, मारुतीरायाचं दर्शन घेतलं आणि नंतर मग मी निघालो आहे. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.